राम राम मंडळी, काय म्हणता? एकदम मस्त ना? हा माझा 44वा मिनी ब्लॉग आहे. आज मी जात आहे माझ्या बहिणीच्या गावाला. डोहाळे जेवणाचा कार्यक्रम असल्यामुळे मी निघालो आता माझ्या आईसोबत बाईकने येरखेड्याले.
हौस भारी डोहाळे जेवणा
आता मी येरखेड्यामध्ये पोचलो. हे माझ्या भाऊजीचं घर आहे. आता आम्ही सजावटीच्या तयारीला लागलो. सजावट एकदम भारी झालं होतं.
केली ग मी तयारी, आईची वेडी माया सासूला हौस.
त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यातील हा एक आनंदाचा क्षण.
डोहाळे जेवणाची केली ग मी तयारी, मंडप उभारला, खासगी बोलाविल्या, हार फुलांनी बाई मी पळणा सजविला, हिरवी साडी नी चोळी ग, नाजूक मैना तू सोनाली ग, डोहाळे जेवणाची केली ग मी तयारी, डोहाळे जेवणाची केली ग मी तयारी. झुलत बसवूनी बाई हळूच झोके तुला देती, डोहाळे गीत बाई मी आनंदाने गाती, पाहुनी बाळाचा अंदाज ठरविले मी डोहाळे, खिरापत वानला विनविते मी पाहुनी, डोहाळे जेवणाची केली ग मी तयारी. आईची वेडी माया लता
आम्हाला भूक लागल्यामुळे आम्ही बसलो जेवण करायला. आता आमची गावाकडे निघण्याची वेळ झाली, त्यामुळे सगळ्यांना बाय बाय केलं आणि आता आम्ही निघालो आमच्या वरोराच्या दिशेने. आम्ही आता बाईक काढली. तुम्हाला हा माझा मिनी ब्लॉग कसा आवडला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. धन्यवाद.
डोहाळे जेवणाची केली ग मी तयारी.